श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
अक्कलकोट निवासी समर्थ सद्गुरु.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगी राज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. आपणच माझे माता पिता,
आपणच माझे बंधू सखा.
आपणच माझे इष्ट दैवत,
आपणच माझे सर्वस्व.
स्वामी कृपा करो दीनावर, दया करो भक्तावर.
संकटातून तारो आम्हा भक्तवत्सल स्वामी समर्थ.
जैसे ठेवसी तसे राहू,
जैसे करसी तसे पाहू.
आज्ञेविणा नाही चाल.
स्वामी समर्थ महाराज.
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामीपाठ हा केवळ शब्दांचा पाठ नाही, तो आहे भक्त आणि गुरु यांच्यातला अतूट संवाद. जेव्हा माणूस थकतो, जेव्हा मन हरते, तेव्हा स्वामीपाठ आधार देतो. स्वामी समर्थ म्हणजे आशा, स्वामी समर्थ म्हणजे विश्वास, स्वामी समर्थ म्हणजे संकटात उभा राहणारा गुरु. आता पाहुयात स्वामीपाठाचा अर्थ सोप्या भाषेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ही ओळ म्हणजे हे स्वामी समर्थ, तुम्हाला वारंवार नमन आहे.
अक्कलकोट निवासी समर्थ सद्गुरू. ही ओळ म्हणजे अक्कलकोटमध्ये वास करणारे सर्व शक्तिमान सद्गुरू म्हणजे स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ. ही ओळ म्हणजे देहाभिमान त्यागलेले संन्यस्थ स्वरूपातील गुरु म्हणजे स्वामी तुम्हीच आहात. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. ही ओळ म्हणजे स्वामी तुम्हीच या असंख्य विश्वांचे अधिपती, योग सामर्थ्याने पूर्ण असलेले परब्रह्म आहात. आपणच माझे मातापिता, आपणच माझे बंधू सखा, आपणच माझे इष्टदैवत, आपणच माझे सर्वस्व. ही ओळ म्हणजे हे स्वामी, तुम्हीच माझे सर्व नाते आहात. स्वामी कृपा करो दीनांवर, दया करो भक्तांवर, संकटातून तारो आम्हा, भक्तवत्सल स्वामी समर्थ. ही ओळ म्हणजे हे स्वामी, गरीब दुःखी भक्तांवर कृपा करा. जैसे ठेवसी तसे राहू, जैसे करसी तसे पाहू, आज्ञेविणा नाही चाल. ही ओळ म्हणजे तुम्ही ठेवाल तसे राहू, तुमच्या इच्छेप्रमाणेच माझे जीवन असो, अहंकाराचा अंत होवो. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला घाबरण्याचं कारण नाही. म्हणूनच रोज थोडा वेळ काढा, स्वामी पाठ करा, मन शांत होईल, जीवनाला दिशा मिळेल आणि गुरुकृपा नक्कीच लाभेल. जय जय स्वामी समर्थ.